नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण जाधव, आपला कल्याणद्वारे. आपला कल्याणद्वारे आज आपण आलेलो आहे. रिक्षांच्या काही समस्या आहेत ते कल्याण स्टेशनवर आलो आहोत आणि त्या रिक्षा चालकांचे काही आपण मुलाखती घेणार आहोत, काही प्रश्न विचारणार आहोत. सर, काय प्रश्न आहेत तुमचे?
आमचे असे प्रश्न आहेत, भरमसाठ रिक्षा वाढलेले आहेत.
बरोबर.
आणि रिक्षा वाढले, परमिट काही बंद करत नाही आणि रिक्षाला ओव्हरलोड फाईन आहे. रिक्षावाला भरणार कुठे? पहिलेच कमाई राहिली नाही आणि रिक्षा भरमसाठ वाढल्यामुळे सगळ्या धंदा ठप्प झाला. आणि कल्याण स्टेशनला एवढी ट्रॅफिक, ट्रॅफिक मध्ये आम्हाला एक राऊंडला कमीत कमी एक तास लागतो. त्याच्यामुळे परमिट तर बंद झाले पाहिजेत आणि आम्हाला जी फाईन आहे तिच्यावर काहीतरी
व्हायला पाहिजे.
तुम्ही सोल्युशन काढलं पाहिजे.
आता तुमच्या सुरक्षेसाठी तुमची फाईन एवढी आहे, 10,000 रुपये फाईन आहे. त्याच्यासाठी आपले महाराष्ट्र प्रदेश युवाध्यक्ष अंकुश इंगळे साहेब हे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आणि तिथे त्यांना अर्ज दिलेला आहे. या अर्जाचं आता त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की 10,000 रुपये जे तुम्हाला फाईन आहे ती फाईन माफ झालेली आहे. जर तुमच्यावर ही फाईन कधी मिळाली, कधी तुम्हाला दिसलं की तुमच्या रिक्षावर 10,000 रुपये फाईन आहे, आम्हाला कळवा. परत आम्ही त्यांच्याकडे जाऊन उपोषण करू. साहेब त्यांच्यासाठी खूप लढतायत, उपोषणासाठी त्यांना अर्ज पण दिला, पण त्यांचं म्हणणं असं आहे की फाईन माफ झाली. त्याच्यासाठी साहेबांचं म्हणणं असं आहे की आम्हाला लेखीमध्ये पाहिजे. आता लेखीमध्ये पोलीस त्यांनी पण सांगितलेलं आहे, ठीक आहे, ते पण आम्ही देऊ, पण जर याच्या आधी आता नंतर जर तुमच्यावर फाईन लागली असेल तर तुम्ही आम्हाला कळवा, आम्ही परत तुमच्यासाठी लढा लढू.
ओके.
ओके सर, तुम्ही काय बोलाल याच्याबद्दल?
माझं तेच म्हणणं आहे की भारतीय संविधान नुसार कायदा 14व्या कलमानुसार सर्वांना समान आहे, चाहे ते पंतप्रधान मोदी साहेब असो की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असो की एक सर्वसामान्य व्यक्ती असो. कायदा जर सर्वांना समान आहे तर बसवाल्यांवर कारवाई कधी करणार? KDMT, NNMT महामंडळाच्या बसमध्ये गुरं ढोरा भरल्या जसे माणसं भरून नेतात, त्यांना सीटरची परवानगी असती, 40 ते 50 सीटा बसायची असती, तिथं 100-150 लोक लटकून जातात. वैयक्तिक जीवित हानी होण्याची शक्यता दाट असते. परंतु एक रिक्षावाला एक सीट बाजूला बसवतो तर त्याला लगेच 10,000 रुपये फाईन. रिक्षावाला दिवसाला 1000 रुपये कमवत नाही, त्यांच्या बायका पोरांचा खर्च, त्यांचा घर भाडं खर्च, स्वतःचा खर्च, बजाजचा हप्ता, तसेच त्यांचा गॅसचा खर्च पाहिला तर रिक्षावाला मायनस मध्ये चाललेला आहे. रिक्षावाल्याची दयनीय परिस्थिती आहे आणि त्या अनुषंगाने ओव्हरलोडेड गाड्या जातात. आमदार नगरसेवकांच्या गाड्या काळ्या फितीच्या, नंबर छोटा मोठा, त्यांना कायदा नाही, परंतु एक सर्वसामान्य सर्वांना सेवा देतो. दीन दुबळे गरीब शेठ श्रीमंत अधिकारी यांच्या सर्वांच्या मुलाबाळांना परिवारांना सोडायची जबाबदारी फक्त आणि फक्त आमचा मुंबईकर रिक्षावालाच निभावतो, परंतु त्याच्यावरच कारवाई का, हा प्रश्न गंभीर आहे कल्याण डोंबिवली.
धन्यवाद साहेब. साळवे साहेबांनी जे आपले मत मांडले ते अति उत्कृष्टपणे मांडलेले आहेत आणि जे मांडलेले आहे ते सर्व खरं मांडलेलं आहे. तर साहेब, तुमचं म्हणणं असं आहे का की हे जे रिक्षा आहे, जे परप्रांतीय लोक रिक्षा चालवतात ते कमी झाले पाहिजे?
हा, झाले पाहिजे, 100% कमी झाले पाहिजे.
100% कमी झाले तर त्यासाठी आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.
आणि फाईन कमी झाली पाहिजे.
ओके, ठीक आहे.